तर नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आमचे मित्र, आमचे चाहते म्हणा, फ्रेंड्स म्हणा, पाहुणे म्हणा, कुणी म्हणा, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि मी सांगितलेल्या हिशोबाने आज त्यांचा वाढदिवस आपण आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल या ठिकाणी साजरा कर हं, करतोय. तर आमच्या काही मित्रांनी आम्हाला सांगितलं फोन करून की आमच्या अशा अशा मित्राचा वाढदिवस आहे. तर मी जाऊन स्वतः केक वगैरे आणलाय आणि स्वतः बघा, मी तुम्हाला पाठीमागे पण सांगितलं होतं की ज्याचा पण बड्डे असेल त्या दिवशी आई जानू स्वतः आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या तिघे जणी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सामील असतील आणि ह्यांच्या समवेत तुमचा बर्थडे साजरा होईल. तर अशा पद्धतीनं आता आम्ही ह्या दादांचा आज वाढदिवस आहे, त्यांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो खूप खूप. हां, आणि आता लगेचच आपण त्यांचा केक कापूयात. या दादा कापा. या दादा इकडे पुढं. तर चला, to you, happy birthday to you, happy birthday.
Balasaheb.
काय नाव आहे त्यांचं?
बाळासाहेब.
बाळासाहेब. डिअर बाळासाहेबांचा आज बर्थडे या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांनी आता या ठिकाणी जस्ट केक केक कापलेला आहे आणि ते आता एकमेकाला सुद्धा केक चारायला लागलेत. <laughs> आई चार तू केक चल.
हो, चारते चारते.
ती बी इंस्टाला लय असते, त्यांचा बर्थडे आहे.
मला नाही ग, मला शुगर आहे.
हा का?
नाही, ते बी आहे.
त्याला टॅग केलं त्यांनी पण तुम्हाला.
अरे वा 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 वा, परत एकदा त्यांचं अभिनंदन इंस्टावरती सक्रिय असल्याबद्दल. जरा असं नुसतं हा बस बस, चला.
हो का, इकडे बघा अण्णा.
हा
हो, नाही झाली कधी.
अण्णा व्हिडिओ बघा त्यांचा.
बघू द्या की. हा बस आता केक चारतो आम्ही.
चालू द्या.
चांगला आहे.
खा खा. अगं माय तोंड वासा ना वय असं आहे का?
चालते की
ओके ना?
दरी.
हा चला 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 चला, चालूच राहू, चालूच राहू, बंद करू नका कॅमेरा.
चला.
चला एकमेकाला
तुम्ही विचारलं दादाला बोलवा ना.
दादा खाल्लं, चार महिने खाल्लंय.
दादा या या
ना ना या
ना ना या.
या तुम्ही घ्या.
ना, टाकून पडा.
मध्ये का नाही मटण भरायचे.
नका ना.
धर.
घ्या घ्या. खायचं बस.
तोंडाला बिडाला लावा जरा. बड्डे लय ना का उगा नॉर्मल, कारण की
नाही लावावं लागतंय की थोडं. मी
आई लावून द्या, आई लावू द्या, आई लावू द्या.
अन्न वाटोळ करायचं ना आपल्याला.
लावायचं होतं मला बघा.
आई लावून
लय नाही थोडं अन्न वाटोळ करायचं नाही.
हा, बस झालं.
बस बस, वाटायला आता बड्डे असल्यासारखं. ओके, लय नका, लय नका, केक केक वाटोळ करू नका. पुन्हा आपल्याला व्हिडिओ मध्ये अजून लय कमेंट येतात लोकांच्या.
जानू केक सर, मी होतो व्हिडिओ.
हो, या ना. ना ना
हा तिथं काय बघायचं
मी चारला का खाऊ घातला पहिल्यांदा.
आता चार.
या इकडं.
उलट काय दिसले ते
जालना चालू द्या. बरं, हा, करा. हा हा, हे आहे ना.
पुढं
इकडे बघ.
धरून आणल्यावानी आलं.
जानूच्या तोंडाला लावा थोडा.
लय नाही नाही, बस थोडा थोडाच लावा, थोडा जास्त नका.
नका नका. ना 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 ना
बास लावला थोडासा.
हा केक लय क्वालिटी आहे, केक आनंद घ्या.
बघ ते.
ना ना या.
घ्या इकडं.
काय हा?
असं करा.
हा.
नाना बी लय बोलतो व्हिडिओ मध्ये.
तर बघा आता सध्या आपल्या दादाच्या वाढदिवसाच्या निमित्त बघा आमचे स्वतः नाना, आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार नाना, ज्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नाही, त्यांनी ऍक्टिंगच्या जोरावर त्यांनी एवढं महाराष्ट्र गाजवलं त्यांनी पाठीमागाच्या काळामध्ये उखाण्याच्या जोरावरती. आज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत स्वतः भाऊंच्या बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आणि ते सुद्धा इंस्टाग्रामवरती सक्रिय आहेत की आपण बघू थोड्या वेळानं काय काय करतात काय काय नाही, नेमकं ऍक्टिंग कशी आहे काय.
चांगली नंबर एक आहे.
आणि आपला जर एखादा पोरगा बघा एडिटिंगसाठी जरा स्पेशल इथं माणूस शूटिंगसाठी एडिटिंगसाठी हा
मी करतो ना, मी करतो ना.
ती नंबर एक करते हा.
येतो का?
हा.
अरे वा वा, चला आज ह्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्याला एक माणूस सुद्धा भेटायला लागलाय.
या इकडे.
जाणून समोर त्या कॅमेऱ्या पुढचा हात काढ.
नाही दिसत.
परत एकदा टाळ्या वाजा सगळेजण आता साजरा झाल्याबद्दल. चला आता ही व्हिडिओ शंभर टक्के व्हायरल होणार आणि व्हायरल व्हावा ही आम्ही निसर्गचरणी प्रार्थना करतो.
मोबाईल कधी
मला शुगर आहे, गोड नाही.
भाऊ सुद्धा आमचे सगळे मित्रमंडळी सगळे चार आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसावे
शुगर आहे.
जान हक धरी तुला.
सगळ्यांना. त्यांना जर तुम्ही बोलण्याचा जरा प्रयत्न करा, जरा थोडंसं बोलायला शिका.
हा बोला की तुम्ही खडं खडं.
बास.
उगा उडीसा खाल्ला नाही खाते नाही.
हम्म आणि मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून
हे तीन हे आमचे जीवलग, आम्ही तिघ जण तीन एक्के, जसे होळचे एक्के आणि साठेनगरचे तीन एक्के.
बाबा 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 हा टाळ्या टाळ्या साडे नगर एकदा तीन एक्क्यासाठी आमच्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी संघा मराठी माणूसच्या माध्यमातून परत एकदा टाळ्या. ही एक्के असेच एक्के राहावेत, एक्क्याचे दुःखे होऊनी ही सुद्धा अशी सुद्धा मी प्रार्थना करतो.
हम्म. नाही नाही, कधीच होणार नाही.
असंच तुमचं प्रेम, असंच तुमची मैत्री कायम टिकावी, असंच एकमेकावरती प्रेम अजून वाढत जावं, तुमचं यश तुमचं यश अजून चांगल्या मार्गावरती राहावं.
हो.
मैत्रीचा अंत नाही.
परत तुम्ही जाऊन एकदा चक्कर मारून यावी अजून एकदा.
नाही काय बाबा,
नाही
मी एकदा सांगितलं एकदाच
ती व्हिडिओ मध्ये बी जायचं तसंच.
जातोय.
नाही ना, कुठे गेलते काय गेलते काय तुम्ही चिकन आणा गेलते ना, आपल्याकडे अवेलेबल आहे ना चिकन, तुम्ही आणा गेले उगाच
हो हो
मग त्याला
तिथं.
ते आम्हाला माहितीच नाही
माहितीच नव्हतं की आपल्या जवळ आहे म्हणून. आता ते
बरं
आपल्याजवळ चिकन आहे म्हणून.
आले तर
चला आता
आपल्याकडे ढवारा जेवण आहे हे आम्हाला माहिती नंतर झालं.
आज नवीन. हा.
हम्म चला आता या ठिकाणी आता मी काय बोलायचं तेवढं बोललोय. आता स्वतः या ठिकाणचे आपले बड्डे बॉय जवळ आहे की सगळेजण इकडं. आता आपले बड्डे बॉय आता काही थोडे त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि त्यांनी हे मनोगत व्यक्त करावं मी असं त्यांना मी आव्हान करतो या ठिकाणी.
दादांनी माझा इथं बर्थडे सेलिब्रेट केलाय पस्तीस अठ्ठ्याऐंशी संघाभाऊ ह्या हॉटेलला.
हम्म
मला खूप आनंद वाटला आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला.
वा वा वा.
टाळ्या
आणि दुसऱ्या वेळेस आल्यावर ह्याच्यापेक्षा चांगला लुक होईल या हॉटेलचा, अशी अपेक्षा आहे आमची.
ह्याच्या वेळेस दुसऱ्या वेळेस दुसऱ्या बर्थडेला ह्याच्यापेक्षा जोरदार बर्थडे होईल अशी मी अपेक्षा देतो दादांना.
हो धन्यवाद धन्यवाद. आणि शंभर टक्के नेक्स्ट टाइम तुमच्या बर्थडेला ना इथं काहीतरी वेगळं असेल, कारण आज आपल्या ह्या हॉटेलचा ओपनिंगचा पट सतरावा का अठरावा दिवस आहे,
बरं तुमच्या
हम्म.
तरी पण आपण एवढं मॅनेजमेंट केलंय आणि एवढं लोक आपल्याला प्रेम दाखवतात आपल्या केज तालुक्यातले, बीड जिल्ह्यामधले.
हम्म.
ह्याची मला कल्पना सुद्धा कधी वाटली नव्हती की एवढं खरंच लोक एवढं गर्दी होईल.
हम्म.
तर काही ना नेक्स्ट टाइम तुम्हाला इथं अजून थोडीशी हळूहळू सगळे इम्प्रुव्हमेंट दिसेल, हळूहळू चेंजेस.
नोव्हेंबरला माझ्या बर्थडेला सुद्धा होती तर.
हा तुमच्या पण नाही आता धुमा धुमधडाक्यात बर्थडे तुमच्या सगळ्यांचे
हो.
हे माय तीन एक्क्याचा आणि माझा तिसऱ्या मधला एका एक्क्याचा बर्थडे झालाय.
साजरा होते.
आता दोन एक्के राहिले, तर दोन एक्क्याचा ह्याच्यापेक्षा फास्ट बर्थडे होईल आणि संघा हॉटेललाच होणार आहे आपला पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
होणार आहे. वा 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 वा, धन्यवाद.
आपला माणूस आपणच मोठा करणार.
बस बस, मला एवढीच अपेक्षा आहे की आपल्या केज तालुक्यातल्या आपल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांना खरं सांगतो, आपल्या इथून आपला जिल्हा ओ- अं, ओलांडून किंवा तालुका ओलांडून बाहेर जायची तुम्हाला आता काही सुद्धा गरज राहिलेली नाही.
काहीच नाही.
नाही.
तुम्हाला तुमच्या हक्काचं हॉटेल आहे, हक्काची फॅमिली या ठिकाणी तुम्हाला अं, भेटणार आहे आणि तुमचा बर्थडे सुद्धा ह्यांच्या अं, साक्षात ह्यांच्या अं, ह्याच्यामध्ये साजरा होणार आहे. तर चला आता या ठिकाणी आता बर्थडे तर आपला खूप छान पद्धतीने साजरा झाला आहे. काही थोडंफार मिस्टेक झाले असेल तर एक्स्ट्रीमली सॉरी. आणि एकदा चला आता मी एक घोषणा देतो आता कोणची, स्पार्टनची. हा Spartan, what is your.
सांगा ना आम्हाला, तुम्ही आम्हाला सांगितलं.
बरं, मी तुम्हाला काय करतो, कॅमेरा थोडासा बंद करतो, तुम्हाला तुमची थोडीशी रिहर्सल घेतो. कुणाकडे किती अभिनय आहे, तुम्हाला पण बोलता आलं पाहिजे. मला काय जपायचे माहिती आहे का, मला हे हॉटेल जपत जपत माझं जे जे अभिनयाचं जी माझी कला आहे ती पण मला जोपासायची आणि आपल्या जा- आपल्या तालुक्यातले आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना पण मला बोलकं करायचे.
आपले बी माणसाला बोलायला आलं पाहिजे.
बरोबर आहे का नाही? ठीक आहे, जानू कट कर.
त्यालाच बोलू द्या की थोडं, त्यालाच बोलू द्या की.
हा बोलते की ते नंतर थोड्या वेळाने. जानू कट कर.
दादा, जेवण कसं वाटलं?
एकदम मस्त, मस्त झालंय जेवण. नंबर एक जेवण झालं.
चव कशी आहे?
नंबर नंबर एक आहे. लय भारी.
आम्ही घाटेवाडीहून आलो.
कुठून?
घाटेवाडी.
घाटेवाडी.
कुठं
कुठं
हां, तालुका
आले?
आलं हे?
तालुका केज, जिल्हा बीड.
आपल्या म्हणजे
इड्याच्या पुढे, इड्याच्या पुढे.
इडे इडे पैसे.
इड्यापाशी आहे का? अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
इकडं येवत.
जेवण एक नंबर होतं.
हां
मच्छी एकदम एकदम चविष्ट होती.
बर,
एकदम सर्विस पण चांगली दिली.
हां हां,
आता आम्ही रे हे रेग्युलर पण आहे आणि इंस्टाग्रामवर आम्ही रील बघून आलो.
रेग्युलर रेग्युलर या या. बरं बरं, म्हणजे व्हिडिओ बघून आला म्हणा की तुम्ही आमचे.
हां, व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आला.
अरे वा, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. तुमचं सहर्ष स्वागत आहे संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमध्ये. आता जेवण कसं होतं?
एक नंबर जेवण.
ओके ना?
ओके.
बोला सर, तुम्ही कुठून आला?
आम्ही प्रॉपर उंदीरचे आहेत, पण कळंबला राहतो.
बर,
मग आजीला तुम्हाला आम्ही त- आ- तुमच्या लेकीला आम्ही कमी कमी त्या कोरोनाच्या अगोदर ओळखतो.
अच्छा,
अरे म्हणलं हा, लय वेळेस मी धनेगाव कॅपला आलो, नायगावला पाहुणे लय लय वेळेस आलो.
काय म्हणता?
अरे म्हणजे भेट तरी होईल, चला जाऊ भेटू तरी म्हणलं भैयाला म्हणलं, पण आपका भेट नाही झाली.
हां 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 हां
पण योग असा आला की उगा मी सकाळी मोबाईल काढला आणि ते हॉटेलचे हे बघितलं.
हां,
अरे हा, अरे भैया म्हणलं कुठे बघितलं, त्यानं मॅपवर बघितलं, हाय म्हणला पात्र्याच्या खाली नाही म्हणला.
व्हिडिओ. हम्म.
ते मॅपवर आम्ही आलो इथं, तर म्हणलं जेवणच करून येऊ म्हणलं, चल घरी.
हां,
स्वयंपाक घरी भरपूर आमच्या मालकींनी केला. आमची ह्याची आई शिक्षिका आहे.
बरं बरं,
तरी अं, आम्ही म्हणलं चला जेवायला जाऊ, ह्याला जायचं सोलापूरला असतो इंजिनिअरिंगला.
हां,
अरे म्हणलं चल म्हणलं चांगलं आहे आपल्याकडे माणसं आपल्या स- जवळचेच आहेत म्हणलं, जाऊ म्हणलं जेवण करून येऊ.
चालतं चला, तुम्ही आल्याबद्दल तुमचं परत एकदा
<laughs>
धन्यवाद धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
स्वागत आहे. बाय, तुम्हाला कसं काय वाटलं इथे येऊन?
एकदम चांगलं आलं, हॉटेल बघूनच आलं.
हां हां, चला, तुमचं बी तुमच्या मुलाचं बापल्याकाचं आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला एकदम सहर्ष स्वागत आहे. तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्याकडे थोडी चव कमी पण शंभर टक्के तुमच्या आरोग्याची हमी आहे.